नमस्कार, शिल्पा इझी रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आज रेसिपी बनणार आहे छान छोटे छोटे असे समोसे. चला तर मग आपण रेसिपी बघूया. तर चला मग आपण साहित्य बघून घेऊया काय लागणार आहे. दोन वाटी मैदा म्हणजे दोन कप मैदा. मोहनसाठी आपल्याला लागणार आहे तूप. याच्याऐवजी तुम्ही डालडा पण यूज करू शकता आणि तेल पण, पण तेलाने एवढे खस्ते बनत नाही, त्याच्यामुळे मी एक चम्मच तूप घेतलेला आहे. सोबतच आपण गुळाची चटणी बनवणार आहोत, त्यासाठी एक वाटी गूळ घेतलेला आहे, दोन चम्मच कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, अद्रक, लसूण, दोन तीन लसूणच्या पाकळ्या आणि एक मिरची याची पेस्ट करून घेतलेली आहे, मिक्सरला फिरवून घेतलेली आहे. कोथिंबीर घेतलेली आहे थोडी, वटाणा घेतलेला आहे, वटाण्याच्या शेंगमधला वटाणा घेतलेला आहे, त्याला थोडे कोंब आलेले आहे, म्हणजे नसले तरी चालते कोंब आलेले, त्याला आले होते म्हणून ते घेतलेले आहे. हळद घेतलेली आहे एक चम्मच, शेंगदाणे घेतलेले आहे दोन चम्मच, जिरं आणि मोहरी अर्धा अर्धा चम्मच, चवीपुरतं मीठ, सोप घेतलेली आहे एक चम्मच, धने घेतलेले आहे एक चम्मच, काळं मीठ एक चम्मच म्हणजे चवीपुरतं टाकायचं आहे आपल्याला, जिरा पावडर एक चम्मच, धनिया पावडर अर्धा चम्मच, लाल तिखट अर्धा चम्मच, ओवा घेतलेला आहे एक चम्मच, गरम मसाला घेतलेला आहे अर्धा चम्मच आणि ही कलौंजी आहे म्हणजे कांद्याची बी आहे, असेल तर घ्या, नसेल तर काहीच हरकत नाही. हिंग घेतलेला आहे, आमचूर पावडर आणि बटाटा, बॉईल केलेला बटाटा आहे, उकडून घेतलेला आहे, पाच सहा बटाटे आहे, छोटे आहे म्हणून. चला तर मग आता आपण स्टफिंग बनवूया. आपल्याला गूळ मेल्ट करायचा आहे, त्याच्यासाठी काय करायचं, हा एक कप गूळ आहे म्हणजे एक वाटी गूळ आहे. तर आता आपण हे एका भांड्यामध्ये काढून घेऊया आणि याच्यात गरम पाणी टाकून याला छान भिजत घालूया दहा पंधरा मिनटं. तोपर्यंत आपली स्टफिंग वगैरे होईपर्यंत छान हे मेल्ट होतं गूळ. याला आपण मेल्ट करायला ठेवूया, म्हणजे याच्यात फक्त गरम पाणी टाकायचं आहे, शिजवत बसायचं नाही आहे. गरम पाणी ठेवलेलं आहे छान. आता हे गरम पाणी आपण गुळामध्ये टाकूया. एक ग्लास गरम पाणी केलेलं आहे. आता हे संपूर्ण गरम पाणी आपण याच्यामध्ये टाकूया, म्हणजे आपला गूळ लवकर मेल्ट होईल. त्याच्यामुळे आपण आपण चटणी बनवणार आहोत ना, त्याच्यासाठी आपल्याला गरम पाण्याची आवश्यकता होती म्हणून गरम पाणी घेतलेलं आहे. आता आपण याला साईडला ठेवून देऊया. आता आपण आधी मैदा भिजवून घेऊया. हा दोन वाटी मैदा आहे. समोस्याची आपल्याला पारी करायची आहे, त्याच्यासाठी लागणारा दोन वाटी मैदा स्वच्छ करून घेतलेला आहे, गाळून घेतलेला आहे.
थोडं मीठ, चवीपुरतं टाका मीठ. थोडीशी कलंजी असेल तर टाका, नसेल तर काहीच हरकत नाही. थोडासा ओवा हातावर क्रश करून टाकायचा. आणि आता एक चम्मच तूप टाकूया, पूर्ण टाकून घेऊया. छान याला चोळून घ्यायचं. आता मिक्स करायचं छान. थंडच टाकायचं तूप, गरम करायची गरज नाही आहे. सगळं दोन्ही हाताने असं चोळून घ्यायचं म्हणजे व्यवस्थित लागते. सगळीकडे चोळून घ्यायचं व्यवस्थित, म्हणजे एकदम खस्ता कस खस्ता मस्त असा जसा मार्केटप्रमाणे मिळतो ना त्याच्याहून पण छान समोसा घरीच होतो, कमी साहित्यात आणि हेल्दी असा. बघा अशी मुठ्ठी झाली तर समजायचं की आपलं मोहन परफेक्ट आहे आणि समोसा पण परफेक्ट होईल. आपण छान छोटे छोटे समोसे बनवणार आहोत मिनीवाले. आता काय करायचं, थोडं थोडं पाणी घेऊन आता काय करायचं, थोडं थोडं पाणी घालून घट्टसर गोळा करून घ्यायचा. सॉफ्ट नाही लावायचा, घट्ट लावायचा. जेवढा घट्ट होईल शक्यतो तेवढा लावायचा. त्याच्यामुळे पाणी थोडं थोडं घ्यायचं. पाण्याचं प्रमाण बघून घ्या. खूप इझी आहे समोसा बनवणं, असं झटपट बनतो.
बघा एवढा घट्ट आपल्याला डो लावून घ्यायचा आहे. हे बघा अशा प्रकारे एकदम घट्ट असा डो बनवायचा आहे. बिलकुल सॉफ्ट बनवायचा नाही आहे आपल्याला. जेवढा घट्ट डो राहील तेवढं छान खस्त समोसे बनेल आपले, छान क्रिस्पी क्रिस्पी. त्याच्यामुळे डो घट्टसं लावायचा अशा प्रकारे. आता आपण याला दहा मिनटं असं झाकून ठेवूया, तोपर्यंत आपण स्टफिंग बनवूया बटाट्याची. एक कढई ठेवलेली आहे, आपल्याला स्टफिंग बनवायची आहे. त्याच्यासाठी थोडं तेल टाकून घेणार आहोत, दोन चम्मच, जास्त नाही टाकायचं. तेल छान गरम झालं की आपण त्यामध्ये थोडं शेंगदाणे तळून घेणार आहोत. शेंगदाणे टाकायचे, बघा दोन चम्मच शेंगदाणे असेल, त्याला आपण तळून घेऊया. बघा शेंगदाणे छान आपले तळले गेलेले आहे. आता आपण काढून घेऊया. शेंगदाणे तळणं झाले की काढून घ्यायचे एका डिशमध्ये. शेंगदाणे काढून घेतले मी एका डिशमध्ये. आता आपण जिरा आणि मोहरी टाकून घेऊया. अर्धा चम्मच जिरा, अर्धा चम्मच मोहरी टाकून घ्यायची आहे तेलामध्ये. त्यात आता आपण अद्रक, लसूण आणि मिरचीची पेस्ट केली होती ना, ती पण टाकायची आहे. छान कलर येऊ द्यायचा आहे. आता आपण काय करणार आहोत, धने जे आहे ना त्याला थोडे कुटून घ्यायचे आहे. एक चम्मच धने आहे, एक चम्मच सोप आहे, दोन्ही पण आपल्याला कुटून घ्यायचे आहे, जास्त नाही, थोडेच.
प्रकारे जे मार्केटवाला जो समोसा असतो ना त्यामध्ये अशाच प्रकारे टाकतात, त्याच्यामुळे आपण पण टाकायचे, छान टेस्ट येते. आता हे आपण कढईमध्ये टाकूया. आपण कुटलेली सोप आणि कुटलेले धणे टाकूया. छान याला पण परतून घ्यायचं. छान मस्त स्मेल येऊ राहिली त्याची, टेस्ट पण खूप छान येते. एक शेंगदाणा पण राहिला त्याच्यात. आता हिंग टाकूया, मिक्स करायचं. आता वाटाणा टाकायचा आहे, छान परतून घ्यायचं. थोडं पाणी टाकायचं, मसाले जळू नये म्हणून थोडंसंच टाकायचं, अगदी एक दोन चम्मच छोट्या चम्मचने. आणि याला छान होऊ द्यायचं, म्हणजे वाटाणे आपले थोडे मिक्स झाले पाहिजे. तर हळद टाकूया, अर्धा चम्मच हळद आहे, जिरा पावडर अर्धा चम्मच, धनिया पावडर अर्धा चम्मच, लाल तिखट अर्धा चम्मच, गरम मसाला टाकूया अर्धा चम्मच, चवीपुरतं मीठ. मिक्स करायचं. मसाले जळू नाही द्यायचे म्हणून आपण थोडं पाणी टाकलेलं होतं, एक चम्मच दोन चम्मच, मसाले जळाव नाही म्हणून. थोडं काळं मीठ टाकायचं, अर्धा चम्मच आमचूर पावडर, तर छान मिक्स करायचं. आता बटाटे टाकूया, हातानेच मॅश करून बघा असे हातानेच फोडून टाकायचे.
खूप सुंदर अशी स्मेल येऊ राहिलेली आहे त्याची, एकदम मार्केटसारखी. तळलेले शेंगदाणे होते ते पण टाकायचे आपल्याला. आपण तळून घेतलेले शेंगदाणे, यामध्ये काजू पण टाकू शकतो, मी नाही टाकलेले आहे. आणि कोथिंबीर सांबार. आता मिक्स करूया. मिक्स छान करायचा, लगेच बंद करून नाही द्यायचा गॅस. छान मिक्स करायचं, स्टफिंग सगळीकडे लागली पाहिजे व्यवस्थित. समोसा असा आहे की तो लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडतो, म्हणून घरच्या घरी बनवलं तर सगळेच जण खातात. त्याच्यामुळे छान एखाद्या वेळेस घरी बनवलं तरी काहीच हरकत नाही. आपली स्टफिंग रेडी झालेली आहे. आपण आता गॅस बंद करून द्यायचा. स्टफिंग रेडी झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूया. गुळाची चटणी बनवणार आहोत, यासाठी आपण आधी गूळ गाळून घेणार आहोत. गाळून याच्यासाठी काही कचरा वगैरे असला गुळामध्ये तर निघून जाते, त्याच्यामुळे गूळ गाळून घेतलेला आहे, म्हणजे पाणी गाळून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण टाकणार आहोत धनिया पावडर अर्धा चम्मच, हिंग एक चुटकी, काळं मीठ अर्धा चम्मच, आमचूर पावडर एक चम्मच, लाल तिखट अर्धा चमच, जिरा पावडर जिरा पावडर अर्धा चमच, असेल तर टाका, नसेल तर जिरं बारीक करून टाकलं तरी चालेल. चवीनुसार मीठ. आणि आता याला छान उकळी येऊ द्यायची आहे. एका चमचने मिक्स करायचं आणि आता याला एक उकळी काढून घ्यायची. आपण गॅस ऑन केलेला आहे आणि याला छान उकळी पण आलेली आहे. बघा, असेच एक दोन उकळी येऊ द्यायच्या आणि त्याच्यानंतर आपण कॉर्नफ्लॉवर घ्यायचं आहे आणि कॉर्नफ्लॉवरला त्याच्यातमध्ये टाकायचं आहे. थोडं मग कॉर्नफ्लॉवर टाकल्याने काय होईल, चटणी जी आहे ती थोडी गाढ येईल, म्हणजे घट्ट येईल. अशा प्रकारे उकळी आलेली आहे. आपण आता काय करू, कॉर्नफ्लॉवरचं पाणी तयार करू. मैद्याच्याच वाटीमध्ये मी दोन चमच कॉर्नफ्लॉवर घेत आहे. दोन चमच घेतला, त्यामध्ये आपण थोडं थोडं करून पाणी ॲड करूया. मिक्स करायचं. आता आपण याच्यामध्ये ॲड करूया कॉर्नफ्लॉवरचं पाणी. म्हणजे आपण कॉर्नफ्लॉवर जे केलं होतं ना, घेतलं होतं, ते यामध्ये मिक्स करायचं आहे. या याच्यामुळे काय होईल, याला घट्टसरपणा येईल, म्हणजे हे गाढ होईल छान. असं मिक्स करूया. बघा, तुम्हाला जर कलर टाकायचा असेल फ्रूट कलर तर तो पण टाकू शकता, जसं मार्केटमध्ये टाकतात. आता मी नाही टाकलेलं आहे, त्याच्यामुळे छान कलर येईल. जो मार्केटमध्ये समोस्यासोबत चटणी येते ना, ती वाली, त्यांच्याकडे ती चाशणी असते, ती त्याच्यापासून बनवते. आपण फ्रेश गुळामध्ये बनवलेली आहे. बघा छान झालेली आहे. बघा किती छान घट्टसर आलेली आहे. याच प्रकारे असतात ना मार्केटवाली चटणी पण, त्याचप्रमाणे आपण पण बनवलेली आहे. बघा, आता आपण गॅस बंद करून देऊया. एवढी ठीक आहे. एक उकळी येऊ द्यायची, गॅस बंद करून द्यायचा. चटणी रेडी.
गॅस बंद करून देऊया. एका बाउलमध्ये आपण चटणी काढून घेऊया. एका बाउलमध्ये चटणी काढून घेत आहे संपूर्ण. आपली चटणी रेडी झालेली आहे बघा, छान मस्त अशी चटणी रेडी झालेली आहे. आता एकदा आपण या कणकेला थोडं मळून घेऊया, एकसारखं करून घेऊया, म्हणजे व्यवस्थित आपल्याला समोसा बनवायला रेडी होऊन जाईल. अशा प्रकारे छान मळून घेतलेली आहे. आता आपण याची छोटी छोटी पारी बनवूया. आपल्याला समोसा बनवायचा आहे. एक छोटा गोळा घ्यायचा, लिंबू एवढा घेतला तरी चालेल, छोटाच घ्यायचा कारण की आपण छोटे समोसे बनवत आहोत. कणिक आपली छान मळली गेलेली आहे समोसाची. आता मधून एक आपण कट मारणार आहोत. एक कट मारून घ्यायचा आहे. आता एक कोन तयार करायचा आहे आपल्याला. बघा या प्रकारे आपण कोन तयार करूया. अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचं आहे आणि असा कोन रेडी करायचा आहे. आता आपण एक इथे फोल्ड मारून घेऊया. बघा एक चिमटी कशी काढतो आपण तशा प्रकारे एक चिमटी काढून घ्यायची आपल्याला अशी. ठीक आहे, अशी चिमटी काढली की हा अशा प्रकारे आकार येतो. आता काय करायचं, याच्यात स्टफिंग भरायची आहे आपल्याला. छोटे समोसे बनवत आहोत त्याच्यामुळे स्टफिंग पण थोडीच भरावं लागेल. आता अशा प्रकारे आपण प्रेस करणार आहोत. बघा अशा प्रकारे आपण समोसा रेडी झालेला आहे. तेल आपण गरम करायला ठेवलेलं आहे. जास्त गरम होऊ नाही द्यायचं आहे आपल्याला, थोडंच गरम करायचं आहे. आता आपण त्यामध्ये समोसे तळून घेऊया. बघा अशा प्रकारे मी समोसे रेडी करून घेतलेले आहे. आता आपण संपूर्ण समोसे तळून घेऊया. आपल्याला जास्त गरम करायचे नाही आहे, थोडं गरम करायचं आहे. आता एक एक करून समोसे आपण किती बसते ते बघूया. छोटे समोसे केलेले आहे म्हणून तीन चार तरी नक्कीच बसतात.
आता याला काहीच नाही करायचं, पाच मिनटं असंच होऊ द्यायचं आहे. कमी आचेवरच करायचे आहे. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे, वाढवायची नाही आहे आणि कमी गॅसवरच आपल्याला छान तळू द्यायचे आहे. तोपर्यंत आपण बाकीचे समोसे पण बनवून घेऊया. थोडे झालेले आहे, आपण त्याला टर्न करूया. बघा कलर थोडं थोडं येत आहे त्याला छान. असेच आपण होऊ देऊया. बघा अशा प्रकारे आपले समोसे रेडी झालेले आहे. बघा कलर किती सुंदर आलेला आहे समोशाला. छान दोन मिनटं होऊ द्यायचे, नंतर मग आपण काढून घेऊया. समोसे छान झालेले आहे. आता आपण काढून घेऊया. एका डिशमध्ये काढून घेत आहे. बघा खूप सुंदर कलर आलेला आहे आणि तसेच क्रिस्पी असे छान समोसे आपले रेडी पण झालेले आहे. छान मस्त असे रेडी झालेले आहे. बघा आपली समोसाची रेसिपी रेडी झालेली आहे, म्हणजे आपले समोसे रेडी झालेले आहे. बघा छान असा क्रिस्पी समोसा झालेला आहे. गरम आहे समोसा. चटणी पण सोबत घरीच बनवलेली आहे, सोबतच मिरची. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर एकदा नक्की ट्राय करा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा, इंस्टाग्रामवर फॉलो करा. एकदा नक्की ट्राय करा. धन्यवाद.